जळगाव जामोद तालुक्यातील मेंढामारी येथील युवक मनसाराम छत्रसिंग वासकले हा दिनांक 30 एप्रिल रोजी लग्न समारंभासाठी भिंगरा या ठिकाणी गेला होता. लग्न समारंभ संपन्न झाल्यानंतर तो गावाकडे परत येत असताना जळगाव जामोद येथील गोराडा धरणाजवळ एका मालवाहू पिकअप वाहनाने त्याच्या मोटारसायकलला जबर धडक दिल्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे.
अपघातस्थळी उपस्थित गोराळा येथील नागरिकांनी सदर जखमी युवकाला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी त्याच मालवाहू पिकअप वाहनामध्ये टाकले. दरम्यान अपघातग्रस्त पिकअपच्या वाहन मालक त्या गंभीर युवकाला दवाखान्यात घेऊन जातो असं सांगून तो घटनास्थळावरून त्या जखमी युवकाला घेऊन पसार झाला. परंतु त्या वाहन मालकानं सदर जखमी व्यक्तीस वैद्यकीय उपचारासाठी कोणत्या दवाखान्यात न नेता त्याला सातपुडा घाटातील एका दरीत ढकलून दिल्याचं अमानवीय कृत्य केलं. अपघात घडला त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी त्या घटनेचं चित्रीकरण आपल्या मोबाईलमध्ये केलं होतं. दरम्यान 2 मेच्या सकाळी बेपत्ता युवकाचा मृतदेह हा सातपुडा पर्वतातील वनविभागाच्या चौकीच्या अगोदर सापडला. त्यानुसार पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन संबंधित वाहन क्रमांकांच्या आधारे तपासणी करत ठाणेदार आनंद महाजन यांनी आपले तपासचक्र गतिमान करून एका तासाच्या आत आरोपीला जेरबंद केलं आहे. सदर आरोपीवर विविध कलमाच्या आधारे 304, 201 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जळगाव जामोदवरनं मध्य प्रदेशात जाण्यासाठी सातपुडा पर्वतातून एका जवळचा मार्ग आहे. या मार्गावरून वाहने भरधाव वेगानं धावत असल्यानं अनेकदा भीषण अपघात होत आहेत. याकडे MAHARASHTRA आणि मध्य प्रदेश पोलिसांनी विशेष लक्ष देण्याची गरज सध्या निर्माण झाली आहे. तसंच जळगाव जामोदकडनं बुरहानपूरकडे जाणाऱ्या सातपुडा पर्वतातील रस्त्यावर एक वन विभागाची चौकी असून सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस, अन्न आणि औषध प्रशासन तसंच महसूल विभागाचे कर्मचारी दिवसभरामध्ये पहारा देतात. प्रतिनिधी संजय दांडगे, जळगाव जामोद, NTV news Marathi.